नमस्कार, मी Vilas Avhad, आपण पाहता A V nine Express. मित्रांनो, राजकीय पक्ष आले की राजकारण आलं, मग राजकारण आलं की कोण कोणत्या थराला जाईल याची अक्षरशः आपल्याला भीती वाटते. सध्या महाराष्ट्रामध्ये जे काही प्रकार घडतात ते अतिशय खालच्या थराचे राजकीय पक्षांकडून आणि राजकारण्यांकडून घडताना आपण पाहतोय. एकमेकांवर सातत्याने आरोप करायचे, एकमेकांवर नको त्या खालच्या थरेला जाऊन आरोप करायचे, त्यात काही तथ्य नसतं. पक्षांवर आरोप करायचे, पक्षांच्या विचारधारेवर आरोप करायचे आणि जणू काही काही लोकांनी तर समाजाचा अक्षरशः ठेका घेतलाय अशा पद्धतीने महाराष्ट्राला आणि महाराष्ट्राच्या जनतेला वेठीस धरायचं राजकारण आहे. राज्यामध्ये अनेक पक्ष आहेत, काही राष्ट्रीय पक्ष आहे, काही प्रादेशिक पक्ष आहे आणि या सगळ्या राजकीय पक्षांना आपल्या आपली विचारधारा किंवा आपलं आपलं जे काही संघटन असेल, प्रचार असेल, प्रसार असेल, त्या माध्यमातून आपली जी काही भूमिका असेल, विचारधारा असेल, जनतेमध्ये, सामान्य लोकांमध्ये, तळागाळात, जिल्ह्यामध्ये, तालुक्यांमध्ये, गावागावात पसरवण्याची प्रत्येकाला परवानगी या लोकशाहीने दिलेली आहे. मग कोण कसा प्रचार करतोय, कोण कोणती भूमिका मांडते, हे आपल्याला फक्त त्यातून काही गोष्टी घ्यायच्या आहेत. म्हणून आपण कोणाच्या तरी रॅलीला नुकसान पोचवायचं, कोणाला तरी अडवणूक करायची, कोणाच्या तरी रॅलीवर दगडफेक करायची, कोणाच्या रॅलीवर सुपारी फेक करायची, कोण कोणाचा अजेंडा घेते, कोण कोणाची सुपारी घेते, अशा प्रकारचे जे काही महाराष्ट्रामध्ये आपण काही प्रकार पाहतोय याला कुठंतरी पायबंद आला पाहिजे. आता आपल्याला ज्या गोष्टीवर बोलायचे ते म्हणजे मनसे प्रमुख राज ठाकरे. खरं तर राज ठाकरेंच्या बाबतीत बोलायचं म्हणजे राज ठाकरेंनी शिवसेनेतून बाहेर पडून अनेक दिवस झाले. त्यांनी स्वतःचा असा पक्ष तयार केला, त्यांनी आयता पिठ्यावर कुठेही रेघा मारल्या नाही. जे काय असेल ते स्वतःच्या हिमतीवर त्यांनी तयार केलं. पक्ष स्थापना केली, पक्षाला नाव दिलं, पक्षचिन्ह, हे सगळं त्यांनी त्यांच्या हिमतीवर मिळवलं, केलं. आजही त्यांचा पक्ष महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे.
आता त्यांची शक्ती किती, क्षमता किती, संघटन किती यावर ती वेगळी चर्चा होऊ शकते. पण त्यांनी जे काही मिळवले ते स्वतःच्या पायावर, स्वतःच्या हिमतीवर आणि स्वाभिमानावर मिळवले. यामध्ये कोणाचं दुमत असण्याचं काही कारण नाही. कारण काही पक्ष लोकांना आयते मिळतात, आयत्या पिठावर मिळतात, वारशाने मिळतात. तसं राज ठाकरेंना असं काही वारशाने मिळालेलं नाही, त्यांनी स्वतः मिळवलेले. सुरुवातीच्या काळामध्ये तर त्यांनी अगदी तेरा आमदार विधानसभेमध्ये निवडून आणले होते. नंतरच्या काळामध्ये थोडीफार घसरण झाली. आताही त्यांचा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एक आमदार आहे. अजून लोकसभेला त्यांना यश आलेलं नाही. त्यांची भूमिका, त्यांच्या वेगवेगळ्या भूमिका असू शकतात, पण वेगवेगळ्या भूमिका आहे, वेगवेगळं कारणे, त्याला वेगवेगळी त्यांची काही विचारसरणी असेल. पण ते कुठं त्यांची रॅली असेल, कोल्हापूर असेल, नगर असेल किंवा संभाजीनगर असेल, अशा ठिकाणी जेव्हा काही लोक त्यांच्यावर गरळ ओकतात, मग त्यांना वेगळीच भूमिका द्यायची, मग म्हणायचं ते मराठा विरोधी आहे, मन मराठा समाजाच्या विरोधी आहे, अशा प्रकारच्या हेडलाईन द्यायच्या. मुळात राज ठाकरेंनी आरक्षणाच्या बाबतीत स्पष्टपणे सांगितलेले, त्यांची भूमिकाच आहे की महाराष्ट्रामध्ये आरक्षण नकोच आहे. जातीवर जे काही आरक्षण दिलेले हे महाराष्ट्राला नको आहे. महाराष्ट्र हा प्रगतिशील राज्य आहे आणि त्यांची एक भूमिका आहे की आर्थिक निकषावर महाराष्ट्रामध्ये आरक्षण पाहिजे. यावर ते सातत्याने बोललेले. खरं तर आरक्षणावर राजकीय पक्ष बोलतच नाही. जो बोलेल राजकीय पक्ष नेता बोलेल तो अक्षरशः होरपळून निघतो. पण राज ठाकरेंची एक डेअरिंग आहे, ते कायम बोलत असतात की माझा सक्त विरोध आहे, जातीनिहाय जे काही आरक्षण आहे त्याला विरोध आहे. पण ही जी भूमिका आहे त्यांची की आर्थिक निकषावर, त्यांनी एकदा शरद पवारांना पण प्रश्न विचारला होता. शरद पवारांनी सुद्धा काय सांगितलं होतं आर्थिक निकषाच्या बाबतीत ते पण एकदा पाहून घ्या.
माझा विषय असा आहे की खाजगीकरण इतक्या मोठ्या प्रमाणावरती होत असताना शैक्षणिक संस्था आणि नोकऱ्या ह्या उपलब्ध नसताना आता खाजगी संस्थांमध्ये नोकऱ्या ह्या आरक्षणावरती मिळणारच नाहीत.
तर त्याच्यामध्ये आता कसं आहे, त्याच्यात लोक ह्या फार सेन्सिटिव्ह इश्यू आहे. त्याच्यामध्ये आरक्षण समाजातल्या दुबळ्या लोकांना जे आहे, दलित, आदिवासी, जनरली त्याच्याबद्दल कुणाची तक्रार नाही, ते असं म्हणतात. आता बाकीच्या घटकांच्या संबंधी आरक्षणाच्या बाबतीत ठिकठिकाणी मोर्चे निघतात, काही करतात. माझं स्वच्छ त्याच्यात मत हे आहे की यासंबंधी जातीनिहाय हा विचार करू नये. विचार करायचा असेल तर आर्थिकदृष्ट्या जो दुबळा आहे तो कुठल्याही जातीचा असेल त्याला आरक्षण दिलं पाहिजे.
अगदी बरोबर आहे.
सरकारशी एक बोलायचं, बाहेर एक बोलायचं, सगळ्या भूमिका शरद पवारांच्या लोकांमध्ये वेगवेगळी अफवा पसरवायची. ओबीसींशी एक बोलायचं किंवा मराठा समाजाबरोबर एक बोलायचं, कुठेही असं क्लिअरिटी येईल असं काही बोलायचं नाही. पण शरद पवारांची भूमिका अनेक ठिकाणी आपण पाहिली असेल की ती ओबीसीमधून आरक्षण मराठ्यांना देण्याच्या सक्त विरोधात आहे. खरं तर त्यांनी राज ठाकरेंना हे मत म्हटलं होतं की आर्थिक निकषावर आरक्षण दिलं पाहिजे म्हणून, पण ते कायम त्या स्टँडवर राहत नाही. पण ही गोष्ट आपल्याला जी काय आज जी काय सांगायची आहे याच्याकरता की राज ठाकरेंनी त्यांना बोलतं केलं होतं. पण आता आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये काही पत्रकार सुद्धा सुपाऱ्या घेतात, राजकीय पक्षांच्या तर आहेच आहे. आणि मराठा आंदोलन हे सात आठ दहा महिन्यापासून जे चिघळलं, त्याच्यानंतर सरकारने त्यांना दहा टक्क्याचं रिझर्वेशन दिलं. मनोज जरांगेंचं समाधानच होत नाही. मनोज जरांगे रोज आरक्षणाच्या या आंदोलन आरक्षण याच्यावर कायम सरकारशी त्यांचं भांडण सुरू आहे. देवेंद्र फडणवीसांना शिव्या सुरू आहे. आता लोकसभेची इलेक्शन झालं, आता विधानसभा तोंडावर आहे. आता काही लोकांना आणि काही पुरोगामी पत्रकारांना जसं लोकसभेमध्ये जरांगे पाटलांचा या आरक्षण आंदोलन उपोषणाचा फायदा करून घेता आला, म्हणजेच महाविकास आघाडीला जरांगेच्या या सगळ्या उपोषणाचा आंदोलनाचा फायदा झाला. ज्या महायुतीच्या जागा कमी आल्या आहेत तो फटका जरांगे पाटलांनीच दिला असंही काही म्हणायला हरकत नाही. तेच राज ठाकरेंनी सांगितले की मनोज जरांगे पाटील यांच्या आरक्षण आंदोलन उपोषणाच्या आडून उद्धव ठाकरे, शरद पवार किंवा काँग्रेसचे हे नेते आपलं राजकारण, आपले राजकीय पोळ्या भाजण्याचं काम तर करतातच आहे, पण काही पत्रकार सुद्धा यामध्ये तेलमीठ टाकतात. त्यांना सुद्धा काय काय मिळाले हे ते ते यादी सांगत होते, ती एकदा पाहून घ्या.
म्हणजे आत्ताची साधी गोष्ट सांगतो, हा माझा संपूर्ण दौरा, या संपूर्ण दौऱ्यामध्ये जरांगे पाटलांचा काही संबंध नव्हता, म्हणजे त्यांचा विषय पण नव्हता. पण त्यांच्या आंदोलनाच्या मागून शरद पवार आणि उद्धव ठाकरेंसारखी मंडळी ज्या प्रकारचं राजकारण करतायत, जे मला मराठवाड्यामध्ये दिसतंय, आणि यातला अजून एक दुर्दैवाचा भाग की या मराठवाड्यामधले काही पत्रकार या सगळ्या गोष्टींसाठी म्हणून इन्व्हॉल्व्ह झालेले आहेत. म्हणजे मला त्यांची नावही माहिती आहेत, मला कळलं का, ती योग्य ठिकाणी जातीलही, त्याच्या इन्क्वायऱ्या सुरू पण होतील. म्हणजे कोणाला पेवर ब्लॉकचे कॉन्ट्रॅक्ट्स मिळाले आहेत, कोणाला एम I D सीमध्ये जागा मिळाल्या आहेत, कोणाला किती पैसे मिळाले आणि त्याच्यातनं कशा गाड्या घेतल्या गेल्या आहेत, कळलं का, अशा सगळ्या गोष्टी माझ्या कानावरती आलेल्या आहेत.
तेव्हा राज ठाकरेंचं स्पष्ट मत आहे की तुम्हाला तुमची भूमिका मांडायची आहे, तुम्ही मांडू शकतात, मी माझी भूमिका मांडतोय. मी एकदम मराठा समाजाच्या विरोधात नाही, माझी भूमिका वेगळी आहे, माझी जनरल भूमिका असते, पण मराठा समाजाच्या आडून काही लोक जे राजकारण करतात, आपल्या राजकीय पोळ्या भाजतात आणि दोन समाजामध्ये जो काही तेढ निर्माण करण्याचा जो प्रयत्न शरद पवार आणि उद्धव ठाकरेंनी केलाय हा अतिशय निंदनीय आहे. आणि मग ज्याला त्याला ज्याचं त्याचं राजकारण आहे, तुम्ही तुमचं राजकारण करा, तुम्ही तुमच्या पद्धतीनं राजकारण करा, पण जर कुणी माझ्या दौऱ्यामध्ये किंवा या मी जी काही माझी भूमिका मांडतोय त्यामध्ये येण्याचा प्रयत्न केला तर उगाच तुम्ही माझ्या नादी पण लागू नका, अशा भाषेत राज ठाकरेंनी यांना सडकावून सांगितले. कारण यांनी समाजाचं कधीच चांगलं केलेलं नाहीये. बघून घ्या तुम्ही, राज ठाकरेंनी यांना सज्जड दमच देऊन टाकलाय.
आत्ता जरांगे पाटलांच्या पाठीमागून ह्यांचं हे जे राजकारण सुरू आहे हे फक्त मतं मिळवण्यासाठीच आहे, याच्या पलीकडे काही नाहीये. तुमचं राजकारण तुम्हाला लख लाभो, माझ्या नादी लागू नका, एवढंच फक्त मला त्यांना सांगायचंय. माझी पोरं काय करतील ना ह्यांना कळणार पण नाही. नंतर घरी येऊन आरशापुढे पाठ बघावी लागेल आणि पोट बघावे लागेल आणि गाल पण बघावे लागतील.
अत्यंत चिखल करून ठेवला या सगळ्या अख्ख्या राजकारणाचा या लोकांनी.
तेव्हा राज ठाकरे जेव्हा बोलतात ते काही गोष्टी करतात, पण यांना मराठा समाजाचं काही पडलेलं नाही ना ओबीसीचं काही पडलेलं, यांना फक्त आपली दुकानदारी चालवायची आहे. लोकसभेला मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीला फटका बसला आणि विधानसभेला सुद्धा यांची तयारी आहे की अशा पद्धतीचं हे जरांगे पाटलाच्या आडून बाण मारण्याचं काम चालू आहे. खरं तर या सगळ्या जरांगे पाटलाच्या उपोषण आंदोलनाला सुद्धा पाठिंबा या लोकांचा आहे, हेच पैसे पुरवतात. रोहित पवार या सगळ्या गोष्टीचे संयोजक आहे, आयोजक आहे. आता काही कोणी उघड करण्याचं काही राहिलेलं नाहीये. सगळी रसद शरद पवारांकडून पुरवली जाते आणि जरांगे पाटील हे शरद पवारांचे प्रचारकच आहे असंही म्हणायला काय हरकत नाही. आता हे सगळं उघडच झालंय, त्यामुळं राजकारण करा, समाजकारण करा, तुम्ही तुमच्या पद्धतीनं करा. प्रत्येक पार्टीला, प्रत्येक राजकीय पक्षाला ज्याचं त्याचं संघटन वाढवण्याची परवानगी आहे. त्यामुळं उगाच कोणी कोणाच्या नादी लागण्यापेक्षा ज्याचं त्याचं राजकारण करा, नाहीतर गाल लाल होतील, पाठ लाल होईल, नंतर आरशात बघावं लागेल. अशा प्रकारचं राजकारण आपल्याकडं होऊ नये याची काळजी घ्या, हेच यातून राज ठाकरेंनी सांगितले. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.